नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा आपल्याला बीडबद्दलच बोलायचं आहे. बीड हा विषय विधानसभेमध्ये सुद्धा चर्चेला होता, आजसुद्धा अन्य विषयांवर देखील चर्चा झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तोच चर्चेचा विषय आहे आणि नवीन नवीन फॅक्ट्स पुढे येत आहेत. devendrafadnavis जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आज विधानसभेत सांगितलं की बीडमध्ये गेल्या दहा वर्षात गेल्या पाच वर्षात दोनशे छत दोनशे शहात्तर हत्या झाल्या आणि गेल्या दहा महिन्यात केवळ छत्तीस हत्या झाल्या. छत्तीस हत्या गेल्या दहा महिन्यामध्ये आणि अनेक राजकीय हत्या या अनेक अनेक हत्या या राजकीय आहेत. त्यामध्ये बीडमधले जे गुंड आहेत, हैदोस घालतायत, जे नीच आणि नालायक असे नराधम तिथे आहेत, त्या लोकांनी या हत्या केल्या असाव्यात असा संशय आहे. बीड जिल्ह्यात आणि विशेषतः परळीमध्ये dhananjaymunde, valmikkarad आणि त्यांच्या टोळीची, टोळी म्हणतो धनंजय गुंड मुंडे हे त्या टोळीचे प्रमुख आहेत, मुख्य आका धनंजय मुंडेच आहेत आणि वाल्मिक आ, आ, कराड हा त्यांचा तिथला एजंट आहे, गुंडगिरीचा एक एजंट आहे. सगळ्या महाराष्ट्रात जेवढी दहशत नसेल तेवढी बीडमध्ये फक्त का असावी? बीड ही अनेक पवित्र स्थाना स्थानांची भूमी, अनेक महान पुरुष जिथे जन्माला आले, मराठवाडा ही संतांची भूमी, अशा भूमीमध्ये हे नालायक लोक कसे आले? dhananjaymunde यांनी राजीनामा दिला असला तरी या गोष्टींबद्दल पुन्हा पुन्हा बोलावं लागेल. आणि devendrafadnavis यांनी खरं तर गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे. म्हणजे dhananjaymunde यांना गचांडी देणं आवश्यक होत होतं, उशिरा का होईना त्यांना दरवाजा दाखवला, ही चांगलीच गोष्ट झाली. पण devendrafadnavis यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अक्षरशः गुंडगिरी, हिंसाचार, अनेक गोष्टी, ड्रग्स, अनेक गोष्टींचं थैमान सुरू आहे, पण ते राजीनामा देणार नाही. राजीनामा त्यांनी द्यावा अशी परिस्थिती आहे हे मात्र नक्की. आता निदान गृहमंत्री पदाचा राजीनामा त्यांनी द्यावा, मुख्यमंत्री पदाचा द्यावा असं काही मी म्हणत नाही तुम्हाला, पण निदान गृहमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट की dhananjaymunde यांचा राजीनामा मी काही मागणार नाही, कारण ते त्यांच्या पक्षाचे अजितदादांच्या, तेव्हा ते निर्णय घेतील असं देवेंद्रजी म्हणत होते. मग असं असताना त्यांनी अचानक टोपी बदलून स्वतः हा का निर्णय घेतला हा प्रश्न आहे. त्या प्रश्नाची उत्तरं शोधायलाच पाहिजेत अशातला काही भाग नाही, कारण आता जे झालं ते झालं. पण त्याचं राजकारण नंतर समजून घेऊया आपण टप्प्याटप्प्याने. पण आज मला बोलायचं आहे ते या एकूण सगळ्या परिस्थितीबद्दल. आणि त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी छायाचित्र म्हणजे ज्या व्हिडिओचं व्हिडिओमधले काही शॉर्ट्स फ्रीज करून ते सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आले, त्यामध्ये काय होतं तर आरोपींनी लोखंडी गजाने संतोष देशमुख यांना, सरपंच संतोष देशमुख यांना, जे massajog चे सरपंच त्यांना मारहाण केली. दुचाकीच्या क्लच वायरने त्यांना फरफटत नेण्यात आलं. त्यांच्या छातीवर बुटासह पाय देऊन उभं राहण्यात आलं. एवढंच नव्हे तर पाणी मागताना एका आरोपीने त्यांच्यावर लघुशंका केली. इतकी नीच नालायक अशी ही माणसं आहेत हे आपण लक्षात घ्या. भयानक आहेत ती माणसं, नरराक्षस आहेत ती, रानटी आहेत, जंगली आहेत. खरं तर जंगली आपण म्हणतो वाईट अर्थाने, म्हणून वाईट अर्थाने म्हणण्याचं कारण आहे जंगला जंगलातली श्वापदं ही अधिक चांगली म्हणायची पाळी आली. आणि मारहाण करतानाचं छायाचित्रण आणि चित्रफिती म्हणजे व्हिडिओज त्याचे काढण्यात आले आणि त्यावेळी आरोपी खदा फदा फिदी फिदी हसत होते. तुझा बाप आहोत आम्ही असंही ते म्हणत होते. आणि ही हे फोटो आणि व्हिडिओज हे मोकारपंथी या ग्रुपवरती व्हायरल करण्यात आले. आता मला सांगा की एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जेव्हा आक्षेपार्ह गोष्टी टाकण्यात येतात तेव्हा त्याच्यावर ताबडतोब बॅन आणला जातो. ग्रुप ॲडमिनची ती जबाबदारी असते. आणि शिवाय या गोष्टी टाकल्या जात असताना ज्या ग्रुपमधले जे बाकीचे लोक होते ते काय करत होते, त्यांनी या गोष्टीकडे ही गोष्ट पोलिसांच्या राज्यकर्त्यांच्या लक्षात आणून दिली नाही. म्हणजे सरपंच देशमुखांची हत्या होऊन त्याचे व्हिडिओ तुम्ही या ग्रुपवर टाकता आणि गृहखात्याला कळत नाही. सरकारचं जे सोशल मीडियाचं जे डिपार्टमेंट आहे ते काय करतंय, गृहखातं काय करतंय, काय करत होतं ते? आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळी धनंजय देशमुख हे मनोज जरांगेंना भेटले काल, तर त्या भेटीच्या वेळी त्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं त्यांच्या, धनंजय देशमुखांच्या, जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत. आणि संतोष देशमुख आणि धनंजय देशमुखांच्या आईला, म्हणजे आई पुढं कसं जायचं हे सगळं, मग ही हत्या झाली हे सगळं तिला कसं सहन होत असेल त्या मातेला? या सगळ्या या दुःखाच्या आवेगात आणि हे फोटो बघून धनंजय देशमुख हमसाहमशी रडत होते आणि त्यांच्याबरोबर अख्खा महाराष्ट्र आक्रंदन करत होता. संपूर्ण महाराष्ट्र या कुटुंबाच्या मागे आहे आणि या सगळ्या नराधमांना फाशी दिली पाहिजे, लट केव्हा एकदा लटकवलं जाईल अशी वाट बघतोय. हा केवळ मराठा समाजाचा प्रश्न नाही, माणूस आहेत ना संतोष देशमुख हे एक चांगले सरपंच, सामाजिक दृष्टिकोन असणारे, आणि दुसऱ्यांनी जेव्हा हाक दिली त्यांच्यावरती जेव्हा खंडणीसाठी दादागिरी करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा ते सुरक्षा रक्षक जो अन्य स-, दलित समाजाचा होता त्याच्या बाजूने हे उतरले, लढले आणि त्यासाठी त्यांनी प्राण गमावले. एक प्रकारे संतोष देशमुख हे शहीदच झाले ना. तेव्हा त्यांच्या मागे अख्खा महाराष्ट्र आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सगळं पाप झालं, त्या पापामध्ये धनंजय मुंडेंचा काही संबंध संबंध नाही असं जे म्हटलं जात आहे. आता मनोज जरांगेंनी थेट मागणी केली आहे की त्यांना सह आरोपी करावी खुनाच्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्यामध्ये. रोहित पवार यांनी, बजरंग सोनावणे जे खासदार आहेत, रोहित पवार आमदार आहेत, त्यांनी सुद्धा सगळ्या या भानगडीमध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग होता. म्हणजे खुनामध्ये थेट म्हटलं नसलं तर या सगळ्या पापांची जबाबदारी एक प्रकारे त्यांची आहे, कारण त्यांच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी घडत होत्या बीडमध्ये. बीडमधली कीड म्हणजे धनंजय मुंडे. आणि म्हणून मी गेले कित्येक दिवस पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनवून सांगत होतो की त्यांना हाकलून द्या मंत्रिमंडळातनं. आता मी म्हणेन की त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांनी त्यांना लाथ मारून बाहेर काढलं त्या पक्षातनं. त्याचप्रमाणे त्यांची आमदारकीसुद्धा वेळ आली, म्हणजे गु-, त्यांचा गुन्हा जेव्हा साबित होईल तेव्हा आमदारकी त्यांची रद्द झाली पाहिजे आणि त्यांना राजकारणातून संपूर्ण हद्दपारच केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हे लक्षात घ्या. या धनंजय मुंडेंच्या मागे भगवानगडाचे नामदेव शास्त्री उभे राहिले आणि ते म्हणाले मी म्हणजे म्हणजे अख्खा समाज म्हणजे एक प्रकारे धनंजय मुंडेंच्या मागे आहे. आणि आता नामदेव शास्त्री म्हणतात की नाही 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 मला ते म्हणजे मला सगळी माहिती मिळाली नव्हती, आणि आता त्यांनी टोपी फिरवलेली आहे, कारण त्यांना महाराष्ट्र संपूर्ण खवळलेला आहे धनंजय मुंडेंबाबत. आणि याची गल्लत करण्याचं काही कारण नाही. धनंजय मुंडे असतील, valmikkarad हे एका समाजाचे आहेत, म्हणून त्या समाजाला टार्गेट करण्याचा काहीही संबंध नाही, जातीची ढाल पुढे करण्याचं काही कारण नाही, त्या स्वतंत्र गोष्टी आहेत. पण नामदेव शास्त्रींनी बरोबर जातीची ढाल पुढे करून धनंजय मुंडे यांचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला, कारण ते उपकृत असणार त्यांच्यामुळे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पंकजाताई मुंडे आणि त्यांचाही संघर्ष झाला होता. पंकजाताईंना सुद्धा आता एकदम त्यांची सत्सद विवेक बुद्धी जा जागी झाली धनंजय मुंडेंप्रमाणे. इतके दिवस त्या गप्प होत्या, म्हणजे माझ्या मते त्याही दहशतीखाली होत्या धनंजय मुंडेंच्या. आता त्या बोलतायत, आता म्हणतायत की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातच घ्यायला पाहिजे नको होतं. अरे आम्ही म्हणत होतो तेव्हा तुम्ही काहीच बोलत नव्हता. तुम्ही म्हणत होतात जेव्हा पत्रकार विचारायचे, नाही नाही मला काही माहीत नाही, मी आत्ताच दिल्लीहून आले, मी आत्ताच इकडनं आले, मला काही माहीत नाही, मला का विचारताय, माझा काही संबंध नाही त्याचा, असं त्या म्हणत होत्या. आणि आता एकदम बोलायला लागल्या त्या. याचा म्हणजे सर्वसामान्य माणूस घा घाबरला, कारण त्याच्यामागे काही पक्ष नसतो, कार्यकर्ते नसतात. पंकजाताई त्यांच्या भगिनी आहेत आणि त्या जर खऱ्या ज्याला म्हणतो की लाडकी बहीण असेल तर लाडक्या बहिणीने आपल्या भावाचा रस्ता चुकलेला आहे केव्हाच त्याला सांगायला पाहिजे की हे थांबव तू काय काय करतोयस, ते वाल्मिक कराडला कशाला संरक्षण देतोय, तुमची कुठली टोळी आहे, विचारायला पाहिजे होतं. पंकजाताईंनी त्याबाबत काही भूमिका निभावली का? सूचकपणे टोमणे मारणं याला काही उपयोग नाही, थेटपणे हल्ला करायला पाहिजे होता. त्यांनी जर भूमिका घेतली असती ठामपणे पंकजाताईंनी तर एवढी पापं करण्याची त्यांना हिंमत झाली नसती, कारण कं पंकजाताई या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत, लढाऊ गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत त्या. आणि केवळ भाषणं ठोकून की मी कशी लढाऊ आहे, मी कशी निर्भीड आहे, हे काहीही याच्यात दिसत नाही आहे. एवढी बीडमध्ये कीड लागत असताना पंकजाताई मुंडे या काय करत होत्या असा प्रश्न आम्ही विचारणारच, ही गोष्ट आहे. आता तुम्हाला सांगतोय, हे धनंजय मुंडे यांच्यावरती बलात्काराची सोय एक केस होती पूर्वी, आता ती मग मागे घेण्यात आली. घरगुती हिंसाचाराच्या वादात त्यांच्या विरोधात एक निर्णय झाला होता. नंतर पंकजाताईंशी तर त्यांचं जाहीर खडाजंगी होतच होती. आणि जेव्हा संतोष देशमुखांचा खून झाला आणि तो व्हिडिओ करून वाल्मिक कराडला दाखवण्यात आला आणि मग वाल्मिक कराडनी कोणाशी संपर्क साधला? माझे मी कालही मागणी केली आहे की धनंजय मुंडे यांच्या मोबाईलमधलं रेकॉर्ड सगळं तपासलं पाहिजे, कोणाकोणाचे त्यांना कॉल आले, म्हणजे धनंजय मुंडेंना याची कल्पना होती की नाही हे कळेल. धनंजय मुंडे काय म्हणत होते आधी की हे काही एका व्यवहारावरनं झालेले काही किरकोळ प्रकरण आहे संतोष देशमुखांचं, त्यांची हत्येचं प्रकरण, काही विशेष काही याच्यात राजकीय काही संबंध नाही असं ते म्हणत होते आधी.
आणि मग जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामधनं एक मागणी व्हायला लागली की या जे खुनी आहेत त्यांना फाशी द्या, संताप व्यक्त होऊ लागला महाराष्ट्रामध्ये, मोर्चे निघू लागले, आंदोलन होऊ लागली, उपोषण सत्याग्रह होऊ लागले, तेव्हा मग धनंजय मुंडे म्हणायला लागले की नाही, मी पहिल्यापासून म्हणत होतो की या खुन्यांना कठोरातली कठोर सजा व्हायला पाहिजे, म्हणजे आपला काही संबंधच नाही असं ते दाखवलं. हा अतिशय लबाड आणि ढोंगी माणूस आहे, कावेबाजही माणूस आहे तो. आणि मुळातच ज्याला म्हणतात की मौज मजा करणं एवढंच त्यांचं एकूण उद्देश, भरपूर पैसा कमवायचा आणि मौज मजा करायची हे त्यांचं एकूण उद्दिष्ट आहे असं दिसतं. आता हे सगळं काय म्हणतात सत्तेच्या बळावरती हे सगळा पैसा गोळा करणं हे valmikkarad करत होता. म्हणजे तो बीडचा आणि विशेषतः परळीचा तर किंगच होता तो. कुठलाही व्यवहार त्याला न सांगता होऊच शकत नव्हता तिथला, कारण वर धनंजय मुंडेंचं संरक्षण होतं. बघा, ठेकेदारां आपले ठेकेदारांना कॉन्ट्रॅक्ट देऊन सरकारी निधी कसा लाटायचा हे यांना माहिती होतं. कृषी आणि समाज कल्याण खात्यामध्ये भ्रष्टाचार यांनी केला, राखेचे आणि वाळूचे त्याच्यामध्ये माल बनवला त्यांनी. हे सगळं चालू होतं ते वाल्मिक कराडचं आणि त्याच्या टोळीचं, हे कोणाच्या जीवावरती त्यांचा आका धनंजय मुंडे हाच होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्या जीवावरती बीडमधल्या सामान्य नागरिकांवरती अन्याय चालला होता. प्रशासन आणि पोलिसांना दबावाखाली आणलं जात होतं, त्यांना त्यांना घरगड्यासारखं राबवलं जात होतं. दुसरी गोष्ट अशी की धनंजय मुंडे आता ज्यावेळी बघा आवादा कंपनीवरती आणि पोलिसांवरती दबाव आणण्यात आला तो कोणी आणला हेही तपासलं पाहिजे. तुम्ही बाबा या लोकांना खंडणी द्या, वाल्मिक आणि या लोकांना मागताय ते देऊन टाका, असा दबाव प्रशासनावर आणि पोलिसांवरती कोण आणत होतं हे बघायला पाहिजे, याचा शोध घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अटक टाळण्यासाठी हा जेव्हा पळून गेला valmikkarad काही दिवस सापडत नव्हता आणि मग त्याला अटक होऊ नये म्हणून कोण दबाव आणत होतं? वाल्मिक कराडला कुठे पळून जा म्हणून कोणी सांगत होता का, कोणी त्याला मार्गदर्शन करत होतं का, आणि मग त्याला सरेंडर हो म्हणून कोण सांगत होतं, हे सगळं शोधलं पाहिजे. वाल्मिक कराडचा आका म्हणजे धनंजय मुंडे यांचा यात काही रोल आहे का हे शोधलं पाहिजे. त्यांना सोडून देता का, म्हणजे राजीनामा दिला आता ठीक आहे, आता तुम्ही भजन कीर्तनामध्ये वेळ घालवा असं नाही. आत्तापर्यंत जी पापं झालेली आहेत त्याचा हिशोब धनंजय मुंडेंकडनं मागितलाच पाहिजे. सरकारी तिजोरी ज्यांनी लुटली आहे असा आरोप आहे, अनेक पुरावे समोर आलेले आहेत. अनेक मायलेकींना बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या त्रासाला सामोरं जावं लागलं तिकडच्या या टोळ्यांकडनं, गुंडांकडनं, पळवून नेणं, अत्याचार करणं, विनयभंग करणं, टिंगलटवाळ्या करणं, धमकावणं, हे सगळं चालू होतं. याचा हिशोब द्यावा लागेल. हिसाब तो देना पडेगा असं म्हणणारे किरीट सोमय्या कुठे आहेत आता? त्यांना हे दिसत नाही का? हा प्रश्न विचारावा लागेल. आता स्वतः वाल्मिकनीच एका केसमध्ये जेव्हा त्यांनी काही तक्रारी केल्या त्यामध्ये म्हटलं होतं की dhananjaymunde यांचं जे ऑफिस आहे ते सगळं मी तर पाहतो. म्हणजे धनंजय मुंडेंच्या तिकडचे सगळे व्यवहार हे valmikkarad पाहत होता, हा त्याचा पुरावा आहे. दुसरी गोष्ट अशी की बघा, जेव्हा ते गुंड काय घुले बिले जे गुंड आहेत ते आवादा कंपनीकडे पैसे मागत होते, खंडणी मागत होते, तेव्हा ते म्हणत होते की बाबा नाही, ते वाल्मिक अण्णांचा ऑर्डर आहे, तुम्हाला खंडणी द्यावे लागेल आणि नाही नाही तुम्ही देऊन टाका ना, म्हणजे म्हणजे मग प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, असं ते एकूण म्हणत होते. आता या खंडण्या केवळ आवादा कंपनीकडनं उकळल्या नसेल, अनेकांकडनं उकळल्या असतील. वाल्मिक अण्णाची एकूण प्रॉपर्टी दोन हजार कोटी रुपयांची आहे. त्याच्याकडे पॉश, मर्सिडीज सारख्या अनेक गाड्या पॉश त्याच्याकडे आहेत, तीन तीन आयफोन आहेत. त्याची आणि dhananjaymunde यांची संयुक्तपणे एक जमीन आहे आणि तिथे साखर कारखाना ते उभारणार होते. प्रचंड संपत्ती आणि वाल्मिकची जी संपत्ती आहे, मालमत्ता आहे, ती म्हणजे धनंजय मुंडेंची संपत्ती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नंतर आता या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर म्हणजे हा सगळा पैसा कुठून आणला त्यांनी वगैरे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तो फरार झाला आणि त्याला फरार होण्याची सूचना कोणीतरी दिली, मग सरेंडर होण्याची सूचना कोणीतरी दिली. सरेंडर होताना सांगितलं असेल त्याच्या आकाने वाल्मिक अण्णाच्या की अरे मी बघतो, तू काही काळजी करू नको, तू सरेंडर हो, आपण बघू पुढे. तेव्हा त्यांना माहिती नसेल की हे प्रकरण किती तापणार आहे आणि जड जाणार आहे. आणि मग जेव्हा लक्षात आलं आकाच्या आकाच्या आकाला की आपण बाबा या आपल्या वाल्मिक अण्णाला वाचू शकणार नाही, तेव्हा त्यांनी हात वर केले असणार, जा आता तुम्ही, मला तिकडे काय करायचं ते, तुम्हाला फाशी हो नाही ते काय हो, मला काय करायचं ते. अशा प्रकारचं एकूण हे चित्र दिसतं, भेसूर चित्र आहे. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची आहे ती अशी की बघा, पोलिसांमध्ये वाल्मिक अण्णाचं संपूर्ण सुभेदारीच होती बीड जिल्ह्यात आणि विशेषतः परळीमध्ये. आता त्याला अटक झाल्यानंतर त्याचे समर्थक येऊन जेव्हा तो सरेंडर होता ना तेव्हा किंवा कोर्टात पोलीस स्टेशनाबाहेर त्याच्या जय जयकाराच्या घोषणा करत होत देत होते आणि anjalidamania आणि बाकीच्या लोकांच्या निषेधाच्या घो घोषणा देत होते. तेव्हाच त्यांच्या मानगुटी पकडून पकडून काठ्याने या लो गुंडांना सडकून त्यांच्या मुसक्या आवळण्याची गरज होती, ते पोलिसांनी केलं नाही. कारण बीड परळीमधले विशेषतः अनेक पोलीस हे त्यांचे गुलाम आहेत. dhananjaymunde, valmikkarad आणि त्यांच्या गुंड टोळीचे गँगचे हे अनेक जण गुलाम आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळी असं लक्षात सांगण्यात आलं की जेलमध्ये त्याला चिकन वगैरे मिळतंय, जेव्हा कसाबला बिर्याणी दिलं जात होती असं एक खोटी गोष्ट उज्ज्वल निकमांनी जेव्हा सांगितली, पुढे त्याच्याबद्दल त्यांनी खुलासा केला, तेव्हा हे सगळे भाजपवाले हे सगळे बोंबा मारत होते की बघा काँग्रेसच्या काळामध्ये काय चाललंय, हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात म्हणजे शरद पवार हे काय हे सगळे जबाबदार आहेत त्याला असं म्हणत होते. ती थाप मारली होती त्यांनी, हे पुढे त्यांनीच सांगितलं. मग आता याला मटणाचं जेवण मिळतंय तिथे, बाकी चैन चालू आहे त्याची, असं जेव्हा पुढे आली गोष्ट तेव्हा हे गुळणी घेऊन गप्प, मिठाची गुळणी घेऊन गप्प बसले होते हे सगळे. हे सगळे तथाकथित राष्ट्रभक्त लोक हे गप्प बसले होते ते. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे किती बदमाश आणि ढोंगी लोक आहेत हे लक्ष हे तुम्हाला वारंवार सांगतो. मग हे जेव्हा बातमी आली तेव्हा मग चौकशीचा आदेश निघाला, चौकशी करा चौकशी करा. मग जेलवाल्यांनी अथॉरिटींनी सांगितलं की अरे बाबा सी सी टी which बंद आहे त्याचा, काय करणार काय? मग हे सी सी टी व्ही कोणी बंद केले? ते बंद म्हणजे बिघडून ठेवले की सी सी टी व्हीमध्ये येऊच नाही म्हणून. म्हणजे किती यंत्रणा पोखरली गेली आहे ते लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो या सगळ्या याच्यामध्ये सगळ्यात भयानक गोष्ट अशी आहे की सुषमाताई अंधारे सुषमाताई अंधारे यांना त्यांचं संपूर्ण कौ कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा डाव आणि प्रयत्न वाल्मिक कराडनी केला आणि त्याचा आका कोण हे आपल्याला माहिती आहे, dhananjaymunde. स्वतः सुषमाताई या अत्यंत लढाऊ, आक्रमक, अभ्यासू अशा नेत्या आहेत, सामाजिक चळवळीतून पुढे आलेल्या आहेत. त्या शिवसेना उद्धव ठाकरे यांची बुलंद तोफ आहेत. त्या त्यांना त्यांना त्रास देण्याचा म्हणजे त्या राहतात दुसरीकडे म्हणजे शहरात, आणि त्यांचं जे कुटुंब आहे ते त्यांचे कुटुंब म्हणजे त्यांचे भाऊ वगैरे हे सगळे परळीमध्ये राहतात. हे आत्ता नाही, हे मी दोन टप्प्यामध्ये सांगतोय गोष्ट. त्या सुषमाताई या एका चॅनेलवरती बोलताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. हे पाणी खचल्याचं लक्षण नव्हतं. त्या आक्रमकपणे लढणार आहेत, पण त्यांना आपल्या कुटुंबियांची काळजी होती.
वाल्मिक कराडनी इतका त्रास दिला, खोट्या केसेस त्यांच्यावर लावल्या, त्यांच्या भावाला, सख्या भावाला मार मार पळवून नेलं, मार मार मारलं आणि त्यानंतर पोलीस कोठडीमध्ये भाऊ, भावाचा मित्र यांची काय हालत केली पोलिसांनी, काहीही कारण नसताना. आणि हे भास्कर केंद्रे आणि हेमंत कदम मला वाटतं हे पोलीस ज्यांची नावं वारंवार आत्ताच्या प्रकरणात घेतली जात आहेत, ते हे अत्यंत वादग्रस्त अधिकारी पोलीस यांनी अत्यंत कमालीचा त्यांना त्रास दिला. खोट्या केसेस लावणं आणि मारझोड करणं, आणखीन काय काय प्रकार भावांच्या भा भावांना कशा प्रकारे छळलं हे सांगण्याच्या पलीकडचं आहेत मित्रांनो. आणि आजही या बीडमध्ये स्वतः सुषमा अंधारे यांच्यावर हे संकट कोसळलं होतं. अगदी संजय शिरसाट ज्यांनी त्यांच्याबद्दल अश्लाघ्य शब्द वापरले होते त्यांच्यावर, संजय शिरसाट आता मंत्री आहेत, त्यांच्यावर केस लावण्यासाठी या गेल्या तेव्हा ती के गो एफ I आरसुद्धा नोंदवून घेत नव्हते. आणि त्याबाबत dhananjaymunde हे कसं दडपण आणत होते हेही सांगण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडेंचा संबंध काय याच्याशी? आणि हे पोलीस तिकडचे परळीमधले हे वाल्मिक अण्णा कराडचे त्या त्याला सा विचारल्याशिवाय तिथे एफ I आरसुद्धा होत नाही कुठलाही. जामीन मिळतं मिळत नाही ते के त्याच्या इच्छेवरती असतं ते. वाल्मिक अण्णा हा परळीचा मालक आहे का? किंवा बीड जिल्ह्याचे dhananjaymunde हे मालक आहेत? कोण समजतात कोण ते स्वतःला? ही दादागिरी मोडून काढली पाहिजे पूर्णपणे. एकेकाला मानगूट पकडून आत टाकलं पाहिजे. चांगल्या टाईट केसेस केल्या पाहिजेत, गुन्हे नोंदवले पाहिजेत. आरोपपत्रामध्ये कुठल्याही त्रुटी राहता कामा नये. आणि सुषमाताईंचं हे जे प्रकार आहेत, जेव्हा त्या एफ आय आर नोंदवून घेत नव्हते संजय शिरसाट याच्या प्रकरणी, आणि हे म्हणतात आम्ही लाडक्या ले लाडक्या बहिणी काय म्हणतात, माय लेकी माय लेकी, आणि समोर कुठली महिला आली की एकनाथ शिंदे म्हणतात अरे आली आमची बहीण. आणि यांचे लोक काय करतात, कसे दडपण आणतात. dhananjaymundeंनी दडपण आणलं, संजय शिरसाट यांनी सांगितल्याशिवाय काय ही गोष्ट घडली? हे सरकार म्हणजे यांना काय वाटतं, महाराष्ट्र आपल्या मालकीचं आहे का, आपण वाटेल ते करू? हे चालू देता कामा नये. लोकांनी याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे न घाबरता. हे भयंकर चाललेले, महाराष्ट्राची बदनामी चालली, गलिच्छ राजकारण झाले पूर्णपणे, चिखल झालेला आहे. हे राजकारण, हे राजकीय नेते नाही आहेत, हे गुंड आहेत, हे हे नालायक लोक आहेत अक्षरशः.
हे तुम्हाला फसवतात, गंडवतात. सर्वसामान्य माणसांना अनेक गोष्टींची माहितीच नसते, काही काहीही माहिती नसते काय नेमकं चाललंय पडद्याआड, हे लक्षात घ्या तुम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, सगळ्यात धक्कादायक प्रकार म्हणजे या वाल्मिक कराडला एका पक्षाकडून तिकीट देण्याचं चाललेलं होतं. वाल्मिक कराड हा तिथे नामचीन गुंडगिरी करणारा टग्या माणूस आहे हे माहिती असूनही एक पक्ष धनंजय मुंडेंच्या विरोधात त्यांना तिकीट द्यायचं म्हणजे ती फिक्सिंगच होती, मॅच फिक्सिंग. म्हणजे तुम्हाला लाज लज्जाही नाही की एक राजकीय पक्ष त्यांना तिकीट देण्याच्या याच्यात होता तयारीत. त्यापैकीच काही लोक आज वाल्मिक कराडवरती तुटून पडतायत. काय म्हणायचं काय, काय कुठल्या प्रकारचं राजकारण आता चाललेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो की सुषमाताईंचं हे सांगितलं, पण बघा बीड प परळीमध्ये सुद्धा सुषमाताई सांगत सांगतात असं नाही, अनेक लोक सांगतात की यांचा अक्षरशः छळ चालू आहे, दहशत आहे त्यांची. एखाद्या अगदी चिमुकल्या देशात, हुकुमशाही देशात कुठल्या तरी एखाद्या भागामध्ये अशी दहशत असावी तशा प्रकारची दहशत तिथे आहे. सिनेमात आपण बघतो तशा प्रकारची परळीमध्ये. परळीमधल्या मुली, तरुण मुली या घाबरून असतात, कधी काय होईल सांगता येत नाही. इतके खून तर पडलेले आहेत, अनेक मुलींची अब्रू गेलेली तिथे. काही अधिकाऱ्यांच्या मुली पळवण्याचीही तक्रारी आहे. स्वतः devendrafadnavis यांनी मागच्या अधिवेशनातही उल्लेख केला होता की मला वाटतं बीडची बिहारशी तुलना केली होती. मग याला जबाबदार कोण आहे? देवेंद्र फडणवीस इतके वर्ष गृहमंत्री आहेत, त्यांना माहिती नाही आहे? अजितदादांचे जीवश्च कंठस्थ मित्र dhananjaymunde, devendrafadnavis यांचे तर काय अगदी आपण वर्षानुवर्षाचे मित्र आहेत dhananjaymunde, त्यांना काहीच माहिती नव्हतं आहे. धनंजय मुंडेंना जेव्हा तुम्ही मंत्रिमंडळात घेतला घेतलं घेतलं तेव्हा तुम्हाला हे काही कल्पना नव्हती की हा माणूस काय आहे ते, का घेतलं तुम्ही? आणि धनंजय मुंडेंना घेण्यापूर्वी valmikkarad हा सुद्धा या लोकांना म्हणजे देवेंद्र फडणवीसांना भेटले होते आणि एकनाथ शिंदे अजितदादांबरोबर असं सगळं त्यांचं छायाचित्र सुद्धा उपलब्ध आहे. हे अलीकडची गोष्ट आहे. तोच वाल्मिक अण्णा नेमका काय आहे हे आता आपल्याला माहिती आहे. मंत्रिमंडळाच्या स्थापन मंत्रिमंडळ मंत्री होण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि वाल्मिक कराडची जर भेट झाली असेल तर काय म्हणायचं आहे? सुषमाताई अंधारे यांच्यासारख्या एका अत्यंत तेजस्वी अशा महिलेला आणि त्यांच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करणारा हा नालायक माणूस valmikkarad. आणि संजय शिरसाटांविरुद्ध जेव्हा तक्रार करायला सुषमाताई गेल्या तेव्हा एफ आय आर नोंदवून घेत नव्हते आणि त्यावेळी दडपण मुंबईहून कोणता मंत्री आणत होता हे मी तुम्हाला स्वतंत्रपणे सांगायला नको. कशाला एफ आय आर करायला पाहिजे, आधी सगळं बघायला लागेल. काय हे काय काय दिसतं याच्यातनं. आणि म्हणून फडणवीस यांनी धनंजय मुंडेंना घेणं ही पहिली चूक झाली. घेतलंच नसतं लाथ मारून त्यांना बाहेर काढण्याची पाळी झाली नसती आज. त्यामुळे बीडमधली ही कीड जी आहे, dhananjaymunde, valmikkarad आणि त्यांची संपूर्ण गँग ही पूर्णतः नेस्तनाबूत करण्याची गरज आहे, हे लक्षात घ्या. याच्याबद्दल वारंवार आवाज उठवावा लागेल आणि जिल्ह्या जिल्ह्यात जर असे गुंड असतील तर या गुंडांना पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची आवश्यकता आहे. आणि devendrafadnavis यांनी आता तरी ही गोष्ट करावी, राजकारण बाजूला ठेवून ही गोष्ट करावी असं पुन्हा आवाहन करतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओज व्हायरल करा असं आवाहन करतो. आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात त्यांच्याबद्दल, वाल्मिक कराडबद्दल मी केलेल्या व्हिडिओजना तुफान प्रतिसाद तुम्ही दिला याबद्दल धन्यवाद देतो. आवाज उठवणं हे माझं कर्तव्य आहे असं मी समजतो.